नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्या क्षणाची तुम्ही वाट पाहत होता तो क्षण अखेर आलेला आहे, कारण नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाला आहे, म्हणजेच जमा झाला आहे. त्याचे SMS आता शेतकऱ्यांना प्राप्त झाले आहेत. जर तुम्हालाही नमोचा सहावा हप्ता जमा झाला असेल तर खाली हो जमा झाला अशी कमेंट करा आणि ज्या शेतकऱ्यांना नमोचा सहावा हप्ता जमा झाला नाही अशा शेतकऱ्यांनी नाही जमा झाला अशी कमेंट करा व ज्या शेतकऱ्यांना आता या घडीला जर हप्ता जमा झाला नसेल तर त्याचं कारण काय आहे ते मी सांगणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यापोटी राज्य सरकारनं 1642 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. याआधीच कृषी विभागाकडे 653 कोटी रुपये जमा असून त्याच रकमेद्वारे आता शेतकऱ्यांना 2000 रुपये वर्ग होत आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांना आता SMS प्राप्त झाले असून ज्या शेतकऱ्यांना 2000 रुपये जमा झाले नाहीत त्यांनी कसलीही काळजी करायची नाही, कारण नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण आज म्हणजेच 29 मार्चपासून सुरू करण्यात आलं असून ते 31 मार्चपर्यंत सुरू असणार आहे. म्हणजेच तुम्हाला 29 मार्च ते 31 मार्चपर्यंत कधीही 2000 रुपये जमा होतील. जर तुम्हाला आज 2000 रुपये जमा झाले नसतील तर घाबरून जाऊ नका, कारण 31 मार्चपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.